किती दिवस बैलगाडी बैलगाडी करणार? बुलेट घ्या की कधीतरी.
बुलेट शोक साठी, bailgada इज्जत साठी.
रा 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 रा.
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पाहिली तेजानी नाईन वन सिक्स वजीरची. या तेजा बैलाचे मालक ॲडव्होकेट वैभव कदम गिरवी यांच्यावर ड्रायव्हर साठी ऑनलाईन ड्रायव्हर आपला ऑनलाईन करा. सत्तेचाळीस बैलगाडी मालक सत्तेचाळीस लावून घ्या. मागे अठ्ठेचाळीस वाले सज्ज व्हा, गाड्या पकडून सज्ज व्हा.
सिमेंटचं फुलं आणलं नाही, झोपडपट्टीवर आबा कुठे बघून द्या मला, सांगा तुम्हाला.
हम्म.
रुपेश शेठ कुठे यांचा या ठिकाणी हिंद केसरी यक्का आणि सुंदरची सुंदर गाडी पळवली, त्याबद्दल ड्रायव्हरला पाचशे आणि समालोचन करताना पाचशे ऑनलाईन मनपूर्वक धन्यवाद. पप्पू गाडगे सातारोड या हन्ने बैलाचे मालक यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना दोनशेचं पारितोषिक आलं, आपलं मनापासून धन्यवाद. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय शेवटच्या क्षणाला सेमीला पात्र? अतिशय सुंदर.
राज झाले. बादल फॅन्स क्लब काझड या गाडीचा प्रथम क्रमांक आहे. गाडी आणि विधान. दोन वरती खंडेराव रिया सागर ठोंबरे बोरी काझड.
काय?
तीन वरती सिद्धिराज नितीन काटकर संच. चार वरती बिरंगा विश्वनाथ सांजो वर्षांना चिरंजीव आरव अजित जगताप कारुंडे ताखडा. पाच वरती बलवान प्रेम भैया श्रीके दर्या यांचा येडा हिरो. सहा वरती आहे जाना विश्वनाथ ज्योती वर्षांना झगडे बंधू काझड. बाजारा
आईच्या गावात.
पिंपरी चिंचवड स्वामी दर्शन कुमारी किशा येळे हा एक्कावन्न सुटण्यासाठी सज्ज. गाडी क्रमांक पन्नास मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. पुढं आला घोटाळा मागे राहिला. बैलांना जास्त पळावं लागतंय आणि सुट्टीचा फरक निघाला तर बरं आहे. आणि गट विजेते बैलगाडी मालक आता आपण हळूहळू स्टेजकडे यायला सुरुवात करा. सर्वांसमक्ष या ठिकाणी सर्व गट विजेत्या बैलगाडी मालकांचा नामोल्लेख झाला. जवळपास पंचेचाळीस गटापर्यंत पंचेचाळीसचं ऑब्जेक्शन होतं म्हणून ती चिठ्ठी मागे ठेवली होती. तेही नाव घेतलं जाईल आणि ती चिठ्ठी या ठिकाणी बॉक्स मध्ये टाकली जाईल. पर्यंत एक्कावन्न गट पाहिले, फक्त एकाच गटात नऊ गाड्या पळाले, नाहीतर प्रत्येक गटात सहा सात जास्तीत जास्त आठ, ते पण दोनच गट आठशे पळाले. सुंदर अशी लढत चालू आहे गट क्रमांक एक्कावन्न मध्ये. पलीकडे कवाली पद आहे आणि अलीकडे सुंदर अशी लढत चालू आहे. गाडी ए इकडे बघा मागून ए पोरा का.
सुंदर अशी लढत चालू आहे. घ्या त्रेपन्न बैलगाडी मला गाड्या लावून घ्या त्रेपन्न वाले. शिस्त महत्वाचे आहे. अतिशय सुंदर लढत झाली. गड क्रमांक बावन्न चा निकाल. चोपन्न सुटला या मैदानात आणि चोपन्न मध्ये लढत चालू झाली सात गाड्यामध्ये. कोण होतोय सेमीसाठी पात्र? त्यातला एक पास झाला, दुसरा पास झाला. पाच गाड्या पळतात आणि पाच गाड्यामध्ये लढत चालू आहे. लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो? अतिशय सुंदर लढत झाली. हा. थांबतोय थांब. शिंदेनगर महेंद्र विषय पडगाव भिवंडी यांचा घरचा साथ शंभू आणि विराट. पाच वरती हजार माझ्या प्रदीप. त्रेपन्न मध्ये या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळाली, शिवराज आणि बंटीची गाडी. त्याबद्दल या ठिकाणी बंटी ड्रायव्हरसाठी ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. हा गाड्या क्रमांक छप्पन चा निकाल.